तर नमस्कार मंडळी, कसे आहात? मी Bhavik Patil तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे पिठावरी अमावस्या, म्हणजेच ऑब्विसली pitavri gaurसुद्धा येणार आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे कोकणातली pitavri gaur, तर ती कशी आणतात आणि काय प्रोग्राम असतो आजचा, तर ते सर्व दाखवणार आहे. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 5 आणि आत्ता आम्ही गौर आणायला जाणार आहोत. तर आता मी कौशिकच्या घरी आणि कौशिकच्या मामांची ते गौर येते, म्हणजे हरीश काकाची ते. तर चला आपण जाऊया आणि ती थोड्या वेळाने तुम्हाला दाखवेन. तर आता महिला मंडळी सगळे येईल आणि मग आम्ही जाऊ गौर आणायला, ते जातील, त्यांच्यासोबत मी व्हिडिओ करायला जाणार आहे. तर चला बघूया आजची पिठावरी अमावस्या. तर चला मित्रांनो, आता निघालो आहे आम्ही गौर आणायला. हे बघा एवढी सगळी <laughs> हां हां, ही बादली घेतल्यानंतर मग धुण्यासाठी नाही गौर. <laughs> तर चला वेदीमध्ये. तर एवढेच जण आहेत, बाकी आता आणायला चाललोय. तर मित्रांनो आता इथे आहे ना फुलं तोडतात आहेत भेंडीची, जी gauri पूजनासाठी लागतात, त्याच्यामुळे ही भेंडीची फुलं तोडतात. हे बघा, हे बघा, दाखव फुल दाखव की. हे बघा, तर हे बघा ही भेंडीची पिवली फुलं आहेत, तर ही gauri पूजण्यासाठी लागतात, म्हणून आता ती भेंडीची फुलं काढतात आहेत. हे बघा, वहिनीची आणि काकीची तारामर चालली आहे. <laughs> चला, आणि मित्रांनो बघू शकता आता आम्ही पोचलोय गोठणीत. तर मित्रांनो ही आता आम्ही पोचलोय गोठणीमध्ये. गोठणी म्हणजे आमच्या गावातला हा असा भाग आहे. हे बघा, असं काही एरिया आहे, पूर्ण खडप आहे हा आणि पूर्ण अरबी समुद्र चालू आहे इथून. आणि ही फुलं काय काय बोलतो ह्याला फुलं ना, तर नांगधरणीची फुलं ही सुद्धा gauri पूजण्यासाठी लागतात. तर आता ती सुद्धा भेटली आहेत, आता चाललोय आम्ही. तर बघू शकता, आणि आम्ही आता चाललोय गौर आणायला आणि सोबतच हा सुंदर असा व्ह्यू एन्जॉय करत चाललोय. तर बघू शकता असा काही समुद्र संपन्न आमचा गाव आहे आणि चाललोय. तर चला आता ऑलमोस्ट पोचलोय, 2 मिनिटावरच आहे. तर ही एक गोटणी, आमची गोटणी बोलतात इथे, तर गोटणीच आहे. आणि तर चला आता ही सपाली आणि सपालीवरतीच आम्ही काढणार आहोत आता आपली gauri माता. तर चला जाऊया. तर मित्रांनो आता पूजन करतोय आणि हे बघा नारळ पान 5 पानाचा विडा विडा देत आहेत.
नाही यायचे तिकडेच नाही.
तर आता पाणी येऊन संपेल. तर चला पाणी सुद्धा अर्पण केलंय.
चुकी पाकी झाली असेल क्षमा कर मावले.
तर चला मित्रांनो, आता काढतात आहेत गौर आपली बघा. तर चला गौर काढून झाली आहे, आता घेऊन जायची आहे. अजून हा सूप आहे, ही सुपली आहे, तर ती भरून मग घेऊन जाणार आहोत.
नारळ
तर नारळ पाच पानाचा विडा जो काही आपण इथे अर्पण केलेला ते सुद्धा आपण पुन्हा घेऊन जातोय. हे बघा, पुन्हा टोपलीमध्ये पुन्हा आपल्या सुपलीमध्ये टाकलंय आणि घेऊन जायचं ते सुद्धा.
फक्त पूजाच करायचं.
तर आता मित्रांनो सर्वजण जे gauri पूजेसाठी फुलं म्हणजे जी झाडं लागतात ती म्हणजे हा बघा, हा तेलडा, तेलडा बोलतात त्याला, या झाडाला. तर ते आता सर्वजण उपटतायत, सर्वजण काढतात आहेत आणि मग सुपलीमध्ये ठेवतील असा मांडून. तर हे बघा,
गौरीच्या हात धरणार आहे.
तर दोघी दावा दावांनी आणले ही नांगधरणीची फुलं म्हणजेच गौरीचा हार ना, हात, सॉरी गौरीचे हात.
गौरीच्या हात.
तर हे बघा आता घेऊन चाललेत, खूप मेहनत केली त्यासाठी, त्यांनी आतमध्ये जाऊन काढले ती.
चप्पल डोंगरी जाऊया,
जाऊया. नव्याची नाचणी बेनूया,
नव्याची नाचणी बेलूया,
नव्याची नाचणी बेनाऱ्या भरतारा रे सावली नार गेली माहेरीला.
नव्याची नाचणी
बेनाऱ्या भरतारा रे सावली नार गेली माहेरीला.
बोल वहिनी,
आता गौरे जाशी गौरे कधी गौरे येशी,
आता गौरे जशी गौरे कधी गौरे येशी,
आता गौऱ्या जाशी गौऱ्या कधी गौऱ्या येशी,
भादया सातया दिशी भादया मास्या मी येऊ ग.
आदाया माशा मी जाशी.
सातया दिवशी भादया मास्या मी येऊ, गाय डोंगरी जाऊया,
वहिनी अशी इथे ये जागा भर.
आय डोंगरी जाऊया,
नव्याची नाचणी बेनूया, नाचणी नव्याची नाचणी बेनाऱ्या भरतारा रे सावली नार गेली मायेरीला.
नव्याची नाचणी बेलूया, नाचणी
मोरला निंगारी टाला ग भरतार मारू लागला.
तर चला मित्रांनो, आता नाच इथून झाला आणि पुन्हा चाललोय आपण.
चालला चाललो घरी. आता घरी नाही, बाईवर बाईवर गौर ठेवायची आणि घरी न्यायची दोघं.
हा आता विहिरीवर चाललोय. हा <laughs> तर चला आता विहिरीवर जाणार आहोत. विहिरीवर आपली गौर आहे ती, हा गौरीला आंघोळ करायची आणि तिला घेऊन जायचे मग घरी.
गौरीला आंघोळ करणार.
तर चला आता जाऊया विहिरीजवळ. तर चला.
तर मित्रांनो आता मी विहिरीजवळ पोचलोय, जिथे आपल्याला गौरीला आंघोळ घालायचे, म्हणजे गौर धुवायचे आता. तर हे बघा पुन्हा एकदा सुपलीमधून काढतात आहेत गौ आणि मग इथे ठेवतात आहेत आणि काकी पाणी ओढते विहिरीमधून. तर ही आमच्या गावामधली खालची विहीर, छोटी विहीर, खालची विहीर बोलतात ही. हे बघा फुल भरली आहे मस्तपैकी, बघू शकता कसलं निलं निलं पूर्ण क्रिस्टल क्लिअर वॉटर आहे. आणि त्याच्या समोर हा आमचा समुद्र आणि गावाचा काही व्ह्यू आहे.
धवा धवा धवा, चला धवा चला.
धवा
हे बघा भाऊ व्हिडिओ करायचा.
तर हा, तर आता तर वहिनी आता गौरीला धुते. हे बघा,
सुपात पाणी घ्यायचं असते.
तू धाव. वर जा, वर जा, पाणी वर जा.
द्या पाणी.
चला एक वहिनी धुण्यासाठी मदत करते, एक वहिनी पाणी ओढते आहे.
असं बादलीत बुडवलं असं नाही नाही तसं नाही.
नाही.
येतो पाणी. अरे पण तुटलाय का?
चला इथे सुद्धा मानपान दिला जातो.
तर
तर काकी इथे मानपान देते पुन्हा एकदा. आणि इथे मानपान दिल्यावर आता
चला आता धाव. चल संचिता घे.
हा घेताय.
हे बघा संचिता सुद्धा धुवायला घेतलं संचिताने.
दे मला. वर जा, वर जा, वर जा.
तू नाही घेत विधी? तर संचिताने पण धुवायला घेतलं नाही, ते पाहिलं काय नाही ना.
असं नाही बा.
साप धावा बुंदा.
तर हे बघा तिथे धुवून पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे इथे ठेवतात आणि पुन्हा सजवून मग घेऊन जातील घरी. तर चला आता इथे गौर धुवून झाल्यावर आपण पुन्हा घरी जाणार आहोत आणि पुढचे कार्यक्रम तुम्हाला पुढे घरी जाऊन सांगतो. तर चला आमच्या गावातली दुसरी गौर सुद्धा आली आहे इथे आता आंघोळ घेण्यासाठी.
मध्ये नाही तुम्ही
<laughs> आता इथे ही दुसरी गौर घेऊन आली माधुरताई, बाकीची वहिनी आहे, ही ताई आहे, तर हे बाकीचे आलेत आहेत. <laughs> तर आता हे सुद्धा गौर धुतील आणि मग जातील. तर चला आपण घरी आलोय आणि हे बघा आता पाय धुतात आहेत. आता गौर आतमध्ये घेऊन जाऊ आपण वरती.
मध्ये नाही, वरती ठेवायची आहे कौलावर.
अरे हा सॉरी सॉरी. तर गौर आता कौलावरती ठेवणार आहेत.
खाना जावा.
तर काकी कौलावरती काय ठेवतात गौर?
एवढ कौलावरती ठेवतात, तिथं माणूस कौलार आहे.
कौलावर माणूस कौलावर आहे तिथं.
ओके,
सांची घरात घालायची
संध्याकाळी घरात किती वाजता? 7 वाजता.
7 वाजता.
7 वाजता.
हाय.
ओ या. ओ या
तिथे पाठी बघ.
तर आता इथे सीडी लावतात आहेत आणि दोन घेऊन झाले.
कोणतरी या.
आता वरती कौलावरती ठेवायचे गौरला. नंतर संध्याकाळी 7 वाजता गौर आपल्याला उतरवून नंतर मग घरात घालायचे. तर चला आता वरती ठेवूया गौर आणि आपण पण थोडा रेस्ट घेऊया.
अंगाशी घ्या अजून.
खाव का? मोठ्या आई.
ओ मोठी आई, ओय
उभी ठेवा अशी.
तू घरात टेबलावर.
A few moments later.
तर चला मित्रांनो, आता पुन्हा आपण आलोय गौरीच्या घरी, म्हणजे आता गौर जिथे आहे तिथे आलोय. आणि वाजले संध्याकाळचे 7:30 आणि आपल्यासोबत बघू शकता ही सर्व मंडळी आहे, काल पाटील फॅमिली. तर चला आता आपण जाणार आहोत, गौर काढणार आहोत आणि हे सगळे नंतर नाचणार आहेत, तर ते तुम्हाला दाखवेनच. तर चला, आणि काका आहेत, तर काकांना विचारूया आपण गौर कधी आली आहे. काका, आता काकांच्या घरी गौर येते, तर काका ही गौर कधीपासून येते आणि ही परंपरा कधीपासून चालत आली आहे?
हे परंपरा मला पण माहीत नाही, बरीच वर्ष झाली, आजोबा पंजोबापासून चालू आहे.
जवळजवळ 2 ते 3 पिढ्या गेल्यात तुमच्या.
हां.
हा. आणि इथे सुरुवात झाली आपली पारंपरिक वाद्य वाजवत आहे ढोलका आणि इथे टिमकी. तर मित्रांनो हे पारंपरिक वाद्य आहे आपलं ढोलका आणि टिमकी, तर ते आता वाजणार आहे आणि इथे गाणी बोलणार आहेत. आणि ही आपली गौरा आता आतमध्ये आली आहे.
कुठे कशी फिरवतायत घरभर, काय करतात?
घरात अशी फिरवतात पण तिकडे नेऊन बसवते.
तर मित्रांनो gauri उठवली आणि आता घरभर फिरवून नंतर मग आता घेऊन जाणार आहेत मेन जागेवर ठेवण्यासाठी. तर हे बघा आता उचलली आहे आणि त्या घरामध्ये फिरवून झाली आहे, तर ह्या घरामध्ये फिरवून नंतर मग आता इथे मांडतील. तर हे बघा अशी घरामध्ये फिरवतात गोल.
तुमचा घरदार पाया गौरबायत्याय, तुमचा घरदार पाया
आता घरवर फिरवून झाली आणि आता इथे एका जागेवर ठेवण्यात आली आहे. आता इथे व्यवस्थित ठेवली आहे. तर आता संपन्न आली आहे आणि इथे आता नाचतात आहेत. बघा इथे थोडा वेळ नाचतील, अजून बाहेर ढोलका वाजतोय आणि इथे आता गोल असे राऊंड करून नाचतील. तर मित्रांनो मगाशी तसे बाहेर नाचलेत, आपण बघितलं जेव्हा तिकडे खडपामध्ये जसे नाचलेत तसेच आता इथे सुद्धा नाचतात. हे बघ आता गोल करून असे गाणे बोलत बोलत नाचतील. आणि इथे गौरी, तर इथे आपली gauri मांडली आहे. तर ताई आता ही gauri आहे ना घरभर का दाखवतात, गौरीला घर दाखवतात.
गौरीला घर दाखवायचं असते घर.
ओके, तर गौरीला घर दाखवायचं होता म्हणून ते घर पूर्ण फिरवतात गौरीला. आणि आता gauri मांडले आणि हे बघा इथे आता मस्तपैकी महिला पूर्ण गोल करून आता इथे नाचतात आहेत. तर चला मित्रांनो, रात्रीचे वाजले 10 आणि आता गौर अंगामध्ये येण्याचा टाइम झाला आहे. तर गौरीचं वार आहे ते अंगामध्ये येणार आहे. तर आपण बघू कोणाच्या अंगामध्ये येतोय. आणि आत्ता मी अक्का आहे, तर अक्काच्या इथे जेवलोय आणि चला जातोय. तर चला जाऊया आणि आपण गौर बघूया. आता ढोलका विलका वाजायला सुरुवात झाली आहे, तर चला let's go. तर मित्रांनो गौराईचा वारा अंगामध्ये येण्यासाठी ढोलका आणि गाणी बोलतायत ते बघू शकता. तर इथे ढोलका वाजवत होता जोरात आणि इथे गाणी बोलतायत जेणेकरून गौराई अंगामध्ये लवकर आली पाहिजे. तर बघूया आता किती टायमामध्ये गौरा येते. तर प्रयत्न चालू आहे.
तर मित्रांनो फायनली gauri आली अंगणामध्ये. तर मित्रांनो फायनली वारा अंगणामध्ये आला आहे.
तर मित्रांनो, आजचा कार्यक्रम आहे तो pitavri gaur जी आली होती तो कार्यक्रम संपलाय आणि सकाळी जी गौर आहे ती सोडायला जाणार. तर कौशिक विशिक सोडायला जातात नेहमी दरवर्षी. आणि मी फर्स्ट टाईम हा असा कार्यक्रम अटेंड केलेला. खूप लहान होतो तेव्हा अटेंड करायचो, आता नाही. आत्ता खूप वर्षानंतर, जवळजवळ 10 ते 15 वर्षानंतर आज अटेंड केलं आहे आणि खूप भारी वाटलं आहे. आणि हे कौशिक मुले झालं आहे, तर thank you Kaushik. हां, तर चला मित्रांनो, आता जाऊया, व्हिडिओला संपवूया इथेच. तर व्हिडिओ आवडले असेल तर like, share, subscribe, keep loving, keep supporting. तोपर्यंत मी Bhavik Patil तुमची रजा घेतो. Tata, bye bye.